आदरणीय मंत्री महोदय यांचे OSD Sachin वैद्य यांच्याशी रात्री माझं बोलणं झालं. त्यांनी मला मंत्री महोदयाची परवानगी मिळाली, तुमच्या ऑफिसला उद्या सकाळी मंत्री महोदय भेट देऊन सायंकाळी भेट देऊन जाणार आहेत, असा निरोप मिळाल्यानंतर आम्ही 200 ते 300 कार्यकर्ते जवळपास पक्ष कार्यालयापाशी उभं टाकलो. पक्ष कार्यालयात उभं टाकल्यावर भोकरवरून मंत्री महोदयाचा ताफा निघाला. आम्हाला निरोप आला की मंत्री महोदय आपल्या कार्यालयाकडे पोहोचणार आहेत. त्या अनुषंगाने आम्ही पूर्ण तयारीने थांबलो. परंतु मंत्री महोदयांचं पोलीस प्रोडक्शन आमच्या कार्यालयाला पोहोचलं आणि मध्ये एक रावणगावकर नावाचा जिल्हाध्यक्ष, जे पक्षात आमच्या काल परवा आला नव्यानं, त्यांनी मंत्री महोदयांना चुकीची रस्ता दाखवून फक्त मंत्री महोदयाची सेपरेट गाडी मधल्या रस्त्याने त्यांनी रेल्वे स्टेशनला पोहोचली. ॲक्च्युअल रेल्वे गाडीला अर्धा ते अर्धा तास टाईम बाकी होता, अजूनही गाडी पोहोचली नव्हती. हे सगळं राजकीय षडयंत्र नवीन आलेल्या गटाकडून जुन्या गटाला बाजूला करण्याचं चालू आहे. यापूर्वी अजितदादा आदरणीय आमचे नेते 3 वेळेस नांदेडला आले. एक वेळेस रतन टाटाजी वारल्यामुळं त्यांना ऑफिसला इथं येता आलं नाही. दुसऱ्यांदा दादा येणार होते, पुन्हा एक अडचण आली, त्याच्यामुळे दादाला येता आलं नाही. तिसऱ्यांदा काहीतरी कार्यालयाच्या बाबतीत चुकीची माहिती सांगितली. आमच्या कार्यालयाच्या बाबतीत मी पूर्ण पेपर परवानगीसहित, कॅरेक्टर सर्टिफिकेटसहित संपूर्ण दादाकडे आणि आदरणीय आमचे नेते तटकरे साहेबाकडे दिलेत. या मराठवाड्यात असं कार्यालय नाही, हे काही आमदार आणि माजी आमदारांच्या नजरात हे भरलेलं आहे. आणि हे नवीन आलेले लोक या जुने आम्ही निष्ठावंत, आज मी 30 वर्षापासून पवार साहेबांच्या विचाराशी एकनिष्ठ आहे.